अमरावती लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने मतमोजणी हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे मतमोजणीच्या कर्तव्यावर असलेल्या सर्व संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी सोपवलेली कामे अधिक जबाबदारीने आणि अचूकपणे पार पाडावी, असे निर्देश निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी संबंधित नोडल अधिकाऱ्यांना दिले. अमरावती लोकसभा निवडणुकीची मतमोजणी येत्या 4 जूनला विद्यापीठ रोडवरील लोकशाही भवन येथे होणार आहे. त्या अनुषंगाने मतमोजणी पूर्व नियोजनाबाबत आढावा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलाय. यावेळी ते बोलत होते. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्यासह सहाही विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक अधिकारी आणि कार्यान्वयन यंत्रणाचे प्रमुख आदी यावेळी उपस्थित होते. 4 जूनला सर्वसाधारण मोजणी आणि पोस्टल बॅलेट मतमोजणी होणार आहे. पोस्टल मतपत्रिकेची मतमोजणी सर्वात अगोदर होणार असून यासाठी सहा टेबल असणार आहे. एका हॉलमध्ये 18 टेबल, याप्रमाणे सहा हॉलमध्ये 108 टेबलवर मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले. मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांची सरमिसळपणा अर्थात रँडोमायझेशन प्रक्रिया आज पूर्ण झाली आहे. तर येत्या 2-3 दिवसात अधिकारी कर्मचाऱ्यांना कंट्रोल युनिट, ईव्हीएम हाताळण्याबाबत तसेच पोस्टल मतपत्रिका कशी उघडावी, मत कसे गणण्यात यावे याबाबत प्रशिक्षण दिले जाणार आहे. मतमोजणी करावयाची टेबलनिहाय रचना, संगणक व्यवस्था, माध्यम कक्ष, मतमोजणी केंद्रावरील प्रवेश, सुरक्षा व्यवस्था तसेच सुरक्षा व्यवस्थेसाठी नियुक्त अधिकारी कर्मचारी, आपत्ती संबंधी नियंत्रण कक्ष, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी करावयाची पूर्वतयारी, भोजन व्यवस्था, मतमोजणी प्रक्रियेतील गोपनीयता, वीज पुरवठा, सीसीटीव्ही, पिण्याच्या पाण्याची सुविधा, फिरते शौचालय, वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था, इंटरनेट सुविधा, मतमोजणी केंद्रात प्रवेशासाठीचे ओळखपत्र यासह महत्वाच्या बाबींबाबत जिल्हाधिकारी कटियार यांनी सविस्तर आढावा घेतला. Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार, अमरावती.